मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या निर्घृण हत्येमुळे बीड जिल्हा राज्यभर चर्चेत आला. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराड सध्या तुरुंगात आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे वरिष्ठ नेते आणि माजी मंत्री धनंजय मुंडे यांचा निकटवर्ती असलेला कराड सध्या तुरुंगात आहे. गेल्या साडेतीन महिन्यांपासून कराडचा मुक्काम तुरुंगातच आहे. आता अशातच कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर मला मिळाली होती, असा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी केलाय. आता ही ऑफर दिली कोणी हे जरी त्यांनी सांगितलं नसलं तरी गृह विभागाच्या अंडर कुणीतरी वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा प्लॅन आखतंय हेच यातून समोर येतंय. नेमकं काय घडलंय, रणजित कासले यांनी कोणकोणते खुलासे केलेत, पाहूयात या व्हिडिओच्या माध्यमातून. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवर नवे असाल तर आधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करायला सुद्धा अजिबात विसरू नका. नमस्कार, मी रुपाली गोरडे, आपण पाहताय टाइम महाराष्ट्र. वाल्मिक कराड मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील मुख्य आरोपी. बीडचा आका म्हणून ज्याच्यावर अनेक आरोप होऊ लागलेत तोच वाल्मिक कराड. बीडचा बिहार झालाय असं ज्याच्यामुळे म्हटलं जातंय त्या गुन्हेगारी क्षेत्राचा मोरक्या. संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड याचं नाव समोर आलं आणि त्याची चर्चा महाराष्ट्राच्या घराघरात रंगू लागली. ज्या प्रकारे संतोष देशमुखांना अतिशय निर्घृणपणे मारण्यात आलं ते पाहून वाल्मिक कराड आणि त्याची गँग किती राक्षसी आहे हे संपूर्ण महाराष्ट्राला समजलं. सध्या वाल्मिक कराड हा बीडच्या कारागृहात आहे. तुरुंगात त्याचे लाड चाललेत असे आरोप विरोधकांनी अनेकदा केलेत. मात्र याच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याचा कट शिजत असल्याचा दावा बीडचे निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासलेंनी केलाय. आता हा रणजित कासले नेमका कोण आहेत हे पाहूया. रणजित कासले हा बीडच्या सायबर विभागात पोलीस उपनिरीक्षक म्हणून कार्यरत होते. सायबर विभागात दाखल झालेल्या गुन्ह्यात तपासासाठी ते परवानगी न घेता परराज्यात गेले. मात्र वरिष्ठांची परवानगी न घेता परराज्यात गेल्याचा ठपका त्यांच्यावर होता. परराज्यात गेले असता त्यांनी आरोपींकडून पैशांची देवाणघेवाण केली. विधानसभा निवडणुकीदरम्यान परळीत कार्यरत असताना माजी मंत्री धनंजय मुंडे आणि वाल्मिक कराडच्या गाड्या पकडणं, पैशांच्या पेट्या पकडल्या असा दावा रणजित कासले यांनी केला. तसेच वाल्मिक कराड हा फिल्म प्रोड्युसर असल्याचा दावा करत मुंबईतील आलिशान ऑफिसचे फोटो कासले यांनी पोस्ट केले होते. आता त्यानंतर वाल्मिक कराडच्या एन्काउंटरची ऑफर असल्याचा दावा कासले यांनी केलाय. रणजित कासले यांचा याबाबतचा एक व्हिडिओही व्हायरल झालाय.
तर मित्रांनो, एन्काउंटर कसा केला जातो, बोगस एन्काउंटर, ते मी पहिले सांगतो.
ज्याप्रमाणे मला ऑफर दिली होती एन्काउंटरची वाल्मिक कराडच्या, त्यावर मी नकार दिला, म्हणलं एवढं पाप होणार नाही. आणि ते लाईफ टाईमचं एक लमसम अमाऊंटची ऑफर देतात, म्हणजे दहा करोड, वीस करोड, पन्नास करोड अशी एक ऑफर देतात. तुम्ही बोलाल तेवढी ऑफर असते त्या एन्काउंटरला. आणि तो माणूस कुठेही असेल तर त्याला त्या ठिकाणी बोलावून घेतात. जसं मी सायबरला होतो, सायबरचा आणि इकडला काय संबंध होता का? नाही, पण त्यांना माहित होता की हा माणूस करू शकतो, याच्यामध्ये दम आहे, गट्स आहेत. तर मी माझा मोठेपणा सांगत नाही, नाहीतर अजून माझे ते सोडलेले कुत्रे आहेत ना ते भुकतील माझ्या अंगावर, तर मी काय तो मोठेपणा सोडत नाही. पण मित्रांनो, एन्काउंटर कसा, आता ऐका, एन्काउंटर कसा बोगस केला जातो. तर ते अशी टीम येते एक, जशी चार लोकांची टीम आलेली आहे. पहिले मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री आणि गृह सचिव वगैरे यांची एक बैठक होते, गुप्त बैठक एकदम सिक्रेट ठिकाणी, आणि विचार केला जातो की त्यावर काय करायचं.
रणजित कासले यांच्या या खुलासाने फक्त बीडमध्येच नाही तर संपूर्ण महाराष्ट्रात खळबळ उडाली आहे. सामाजिक कार्यकर्त्या आणि संतोष देशमुख हत्या प्रकरणात वाल्मिक कराड आणि त्यांच्या गँग विरोधात आवाज उठवणाऱ्या अंजली दमानिया यांनीही यावर प्रतिक्रिया दिली आहे. मला रणजित कासले हा विकृत आणि विक्षिप्त मनोवृत्तीचा वाटतो. आज त्याने एका व्हिडिओत म्हटलंय की मला वाल्मिक कराडचा एन्काउंटर करण्याची ऑफर होती, पण अशा गोष्टींविषयी इतक्या दिवसांनी कोणी बोलत नसतं. खरोखरच असं झालं असतं तर रणजित कासले पहिल्या दिवशी बोलला असता. आजच्या व्हिडिओतही तो खूप कॅज्युअली बोलतोय, असं अंजली दमानिया यांनी म्हटलं. मात्र वाल्मिक कराडचा एन्काउंटर होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्याला अनेक गोष्टी माहीत आहेत, त्याने त्या सांगितल्या तर धनंजय मुंडेंना त्रास होऊ शकतो, त्यामुळे त्याच्या एन्काउंटरचा कट होऊ शकतो, अशी शंका अंजली दमानिया यांनी व्यक्त केली आहे. तर दुसरीकडे बीडचे पोलीस अधीक्षक नवनीत कावत यांनी रणजित कासलेंच्या दाव्यावर प्रतिक्रिया देण्यास नकार दिलाय. निलंबित अधिकाऱ्याबद्दल मी बोलणार नाहीये असं म्हणत त्यांनी या विषयाला बगल दिली. त्यामुळे रणजित कासले जे काही सांगत आहेत त्यांच्या सत्यतेबद्दल शंका उपस्थित केली जाते. यापूर्वी काँग्रेस नेते विजय वडेट्टीवार यांनी वाल्मिक कराडचा एन्काउंटर होऊ शकतो असा दावा केला होता. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटर होऊ शकतो. पोलिसांना विनंती आहे की मोठ्या आकाला वाचवण्यासाठी या लहान आकाचा एन्काउंटर करू नका. मोठ्या आकाला वाचवण्यासाठी जर या छोट्या आकाचा वापर होत असेल तर हा पुरावा नष्ट करण्यासाठी काहीही होऊ शकतं, असं म्हणत वडेट्टीवार यांनी खळबळ उडवून दिली होती. वाल्मिक कराड हा धनंजय मुंडेंचा राईट हँड. धनंजय मुंडेंनी राज्याचा कारभार बघायचा आणि वाल्मिक कराडने बीडमधील राजकारण चालवायचं असं जणू सूत्रच होतं. पण खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडने आणि त्याच्या टोळीने संतोष देशमुख यांची हत्या केली असा आरोप झाला. पोलिसांनी याबाबत आरोपपत्र सुद्धा दाखल केलं असून कराड आणि त्याच्या गँगचा पाय आणखीनच खोलात गेला.
छोट्या मोठ्या व्यावसायिकांना त्रास देणं, निष्ठावंत कार्यकर्त्यांवर खोटे गुन्हे दाखल करणं, जमिनी हडप करणं, पोलीस यंत्रणांचा गैरवापर करणं, प्रशासकीय व्यवस्थेत हस्तक्षेप करणं असे एकामागून एक आरोप वाल्मिक कराडच्या गँगवर केले जात आहेत. परळीत जे काही दहशतीचं वातावरण आहे त्याला वाल्मिक कराड हाच जबाबदार आहे असा आरोप विरोधकांनी अनेकदा केला. मात्र आता वाल्मिक कराडच तुरुंगात असल्याने संतोष देशमुख हत्या प्रकरणात अजून काही महत्त्वाचे खुलासेही बाहेर येऊ शकतात. म्हणूनच वाल्मिक कराडचा एन्काउंटर करून बड्या माशाला वाचवण्याचा प्लॅन तर शिजत नाहीये ना, अशा चर्चांना आता जोर आलाय. निलंबित पोलीस अधिकारी रणजित कासले यांच्या गौप्यस्फोटानंतर या चर्चांना आणखीनच बळ मिळतंय. या सर्व प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? वाल्मिक कराड याचा खरंच एन्काउंटर होऊ शकतो का? का या प्रकरणाला दुसरं कोणतं तरी वळण देण्यासाठी हा प्लॅन केलाय? तुमचं मत आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट्स बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.